आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
जुने ते सोने, नवे ते हवे या विचारानं प्रेरित होऊन शिक्षण क्षेत्रात नवनवीन प्रयोग करणाऱ्या शिक्षकांच्या गुणवत्तापूर्ण शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धेतील तालुका व जिल्हा स्तरावरील विजेत्यांना शिक्षकांचा सन्मान परभणीत करण्यात आला. ज्ञानोपासक महाविद्यालयाच्या सभागृहात झालेल्या या बक्षीस वितरण सोहळ्याचं आयोजन जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था डायट तसंच जिल्हा परिषद शिक्षण विभाग परभणीच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे उपस्थित होते. यावेळी बोलताना त्यांनी विजेत्या शिक्षकांचे अभिनंदन करत विद्यार्थ्यांमध्ये नवनवीन तंत्रज्ञानासोबतच संस्काराची रुजवणूक होणं तेवढंच गरजेचं असल्याचं नमूद केलं. यावेळी प्राचार्य बाबर, डायटचे प्राचार्य डॉक्टर प्रल्हाद खुने, शिक्षणाधिकारी आशा गरुड, ज्येष्ठ अधिव्याख्याते गणेश शिंदे, डॉक्टर अनिल मुरकुटे, शोभा मोकले आणि अनिल जाधव आदींची प्रमुख उपस्थिती होती. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण नवी दिल्ली यांच्यामार्फत देशभरात राबविण्यात येणाऱ्या आपदा मित्र कार्यक्रमांतर्गत परभणी जिल्ह्यातल्या 300 स्वयंसेवकांना आपत्ती व्यवस्थापनाचं प्राथमिक प्रशिक्षण देण्यात आलं. या प्रशिक्षित स्वयंसेवकांमधून चक्रधर जावळे, अभिषेक भोसले, विष्णू राठोड आणि चंद्रशेखर कदम या 4 जणांची निवड मास्टर ट्रेनर म्हणून करण्यात आली आहे. निवड झालेल्या आपदा मित्रांनी राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण गुजरात इथं 21 दिवसाचं निवासी ॲडव्हान्स प्रशिक्षण पूर्ण केलं आहे. प्रशिक्षण पूर्ण करून परतल्यानंतर आज या चारही आपदा मित्रांनी जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित राहून जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्यासमोर प्रशिक्षणाचा आढावा सादर केला. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते या चारही आपदा मित्रांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. बीड जिल्ह्यातल्या शिक्षकानं आत्महत्या केल्याच्या घटनेची राज्यभरात चर्चा झाल्यानंतर तशाच प्रकारची काही पुनरावृत्ती परभणी जिल्ह्यात झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. संस्थाचालकाच्या जाचाला कंटाळून शिक्षकानं आपली जीवनयात्रा संपवल्याचं टोकाचं पाऊल उचललंय. मंगरुळ येथील नरसिंह प्राथमिक शाळेतील शिक्षक सोपान पालवे यांची संस्था सचिवांनी फसवणूक केल्याचा आरोप होत असून यातूनच त्यांनी परभणी तालुक्यातल्या पेडगाव शिवारात आज सकाळी एका झाडाला गळफास लावलाय. या प्रकारानं कुटुंबियासह नातेवाईक व मित्रपरिवार अक्षरशः हादरून गेले. धावपळ करत कुटुंबियांनी पालवे यांना त्या स्थितीत परभणी शासकीय रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारापूर्वीच वैद्यकीय अधिकाऱ्यांनी पालवे यांना मृत घोषित केलंय.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध.
संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं परभणी शहरातल्या गौतमनगर इथं भव्य नीळ अष्टगंधाचा कार्यक्रम खास महिलांसाठी आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन ज्योती भराडे यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मोलाचा सल्ला दिला. त्याचाच एक भाग म्हणून सर्वांनी संघटित होणं गरजेचं आहे, त्याकरिता असे कार्यक्रम होणे गरजेचं असल्याचं मत यावेळी उपस्थित महिलांनी व्यक्त केलं आहे. परभणीचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी हे आज दुपारी 3:30 वाजच्या सुमाराला छत्रपती संभाजीनगरहून शासकीय कामकाज आटोपून अंबड घनसावंगी मार्गे परभणीकडे येत असतानाच त्यांना अंबड शहरापासून काही अंतरावर असलेल्या घनसावंगी फाट्यावर भर उन्हामध्ये 80 ते 90 वर्ष वयोगटातील वृद्ध आजी दिसली. वार्धक्यानं जर्जर झालेल्या आजीच्या पायातील वाहना अस्ताव्यस्त पडलेल्या होत्या. त्या वृद्ध आजीला वयोमानानुसार बोलता देखील येत नव्हतं. चालत्या वाहनातून पोलीस अधीक्षक परदेशी यांची नजर त्याच्यावर गेली आणि त्यांनी वाहन थांबवलं. आजीला स्वतःजवळ असलेलं पाणी पाजून त्यांनी आस्थेवाईकपणे चौकशी करत शेजारी असलेल्या झाडाखाली स्वतः हाताने आधार देत त्यांना नेऊन बसवलं. एवढेच नव्हे तर आजीच्या अस्ताव्यस्त पडलेल्या चपला, काठी आणि पिशवी हातात घेऊन झाडाखाली नेऊन तिला मदत केली. त्याचबरोबर अंबड पोलिसांना कळवून सदर वृद्धेला मदत करण्याचे आदेश दिले. पाथरी पोलीस ठाण्यात बुधवारी दाखल झालेल्या अनंता टोपे खून प्रकरणातील 3 आरोपींना परभणी व पाथरी पोलिसांच्या वतीनं संयुक्त कारवाई करत ताब्यात घेण्यात आलंय. रुपाली अनंता टोंपे यांनी दिलेल्या माहितीवरून पाथरी पोलीस ठाण्यात भारत वावळे, राहुल शिंदे आणि अशोक खंडागळे या तिघांवर खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला होता. या आरोपींनी संगनमत करून 14 एप्रिलच्या दुपारी 2:30 ते 15 एप्रिलच्या दुपारी 2च्या दरम्यान अनंता टोपे यांनी उधारीचे पैसे न दिल्याच्या कारणावरून जीवे मारल्याची माहिती दिली होती. यात आरोपींनी अनंता टोंपे यांना त्याच्या घरातून बाहेर बोलावून नेऊन मारहाण केली होती. तसंच मृतदेह शहरातल्या सार्वजनिक शौचालयात टाकला होता. या प्रकरणात कुटुंबियांनी आरोपी ताब्यात घेईपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याची भूमिका घेतली होती. या प्रकरणाचा तपास लवकरात लवकर करून आरोपींना ताब्यात घेण्यात येईल असा शब्द पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी दिला होता. त्यानंतर मिळालेल्या माहितीच्या आधारे या पथकानं पुणे येथील वाघोली परिसरातील एका पेट्रोल पंपावरून राहुल शिंदे आणि अशोक खंडागळे या दोघांना ताब्यात घेतले. गावस्तरावरील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायट्या ही त्या गावाची आर्थिक विकास केंद्र आहेत, पण त्यांच्याकडून चौकटीच्या बाहेरचं काम होत नाही. त्यामुळं त्या सोसायट्या फारशा उजेडात येत नाहीत, कारण त्यांच्याकडून शेती कर्ज वाटप करणं एवढंच काम केलं जातं. मात्र ग्रामीण भागातील सहकार क्षेत्राला चालना देण्यासाठी विविध कार्यकारी सेवा सोसायट्यांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे. त्यामुळं यापुढं केवळ शेती कर्ज वाटप करणं एवढाच उद्देश सोसायट्यांनी ठेवून चालणार नाही, तर आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी उत्पन्नाचे स्रोत वाढवणे देखील गरजेचं आहे. यासाठी विकास सोसायट्यांनी शेती कर्जाच्या पलीकडचा विचार करावा असं आवाहन आमदार रत्नाकर गुट्टे यांनी केलं आहे. बनपिंपळा येथील निवासस्थानी आमदार गुट्टे यांच्या शुभहस्ते विविध कार्यकारी सेवा सोसायट्यांमध्ये निवडून आलेल्या पदाधिकाऱ्यांचा नुकताच सत्कार करण्यात आला. यावेळी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते.
जिंतूर तालुक्यातील येलदरी धरणातून कालवा काढण्यात यावा, करपरा नदीचं खोलीकरण, रुंदीकरण, सरळीकरण करण्यात यावं, त्याचबरोबर पीक विमा योजनेतील बदल करण्यात येत आहेत ते त्वरित रद्द करावेत आणि ही योजना पूर्वीप्रमाणेच सुरू करावी, त्याचबरोबर शेतकऱ्यांची कर्जमाफी नव्हे तर कर्जमुक्ती करावी, यासह विविध मागण्यांसाठी 15 एप्रिलपासून 22 एप्रिलपर्यंत करपरा नदी पात्रामध्ये निवळी खुर्द या गावापासून साप्ताहिक आंदोलनाची सुरुवात करण्यात आली आहे. या आंदोलनात परभणी जिल्हा काँग्रेस कमिटी व युथ काँग्रेस वर्णा यांनी आज पाठिंबा दिला आहे. या आंदोलनात अमोल जाधव यांच्यासह दिगंबर खरोडे, इर्शाद पाशा, हनुमान आमले, चंद्रकांत देशमुख, वशिष्ठ आंबोरे, अजिंक्य भोसले, आदेश पारवे आदींनी सहभाग नोंदवला.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात कारकीर्द प्रगती योजना अंतर्गत 57 शिक्षकांना उच्च शैक्षणिक वेतनश्रेणी शैक्षणिक स्तरावर पदोन्नती देण्यात आली. कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर इंद्रमणी यांच्या विद्यार्थी केंद्रित शिक्षण, नाविन्यपूर्ण संशोधन, शेतकरी केंद्रित विस्तार कार्य व कर्मचारी केंद्रित प्रशासन या चार स्तंभावर आधारित त्यांच्या नेतृत्वाखाली आणि कुलसचिव संतोष वेणीकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही प्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली आहे. संबोधी स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्र परभणीच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सामाजिक समता सप्ताहानिमित्त व्याख्यान कार्यक्रम संपन्न झाला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं यावेळी पूजन करण्यात आलं. प्रमुख अतिथी तथा व्याख्याते डॉक्टर आनंद इंजेगावकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक अविनाश मालसमिंदर तर प्रमुख अतिथी म्हणून रशीद मास्टर, डॉक्टर प्रभाकर पंडित, कृष्णा वैरागड, राजेश बालटकर यांची उपस्थिती होती. जिंतूर तालुक्यातल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचं भवितव्य घडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणाऱ्या आणि सर्वसामान्य विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्याचं स्वप्न दाखवणाऱ्या सखाराम चव्हाण या उपक्रमशील शिक्षकाच्या दोन्ही कन्या एकाच वेळी MBBS doctor झाल्या आहेत. डॉक्टर नेहा सखाराम चव्हाण हिनं अंबेजोगाई येथील मेडिकल गव्हर्नमेंट कॉलेज इथं यशस्वीपणे MBBSची पदवी पूर्ण केली, तर डॉक्टर दिव्या सखाराम चव्हाण हिनं जळगाव येथील मेडिकल गव्हर्नमेंट कॉलेज इथं MBBSची पदवी पूर्ण करून आईवडिलांचं स्वप्न पूर्ण केलं आहे. याबद्दल या दोघी बहिणींसह आईवडिलांचं अभिनंदन करण्यात आलं आहे. जिंतूर तालुक्यातल्या शेवडी ते भोसी दरम्यान शेवडी शिवारातील डोंगराच्या तीव्र उतारावरील खड्डा चुकवण्याच्या प्रयत्नात दुचाकीस्वाराचा ताबा सुटल्यानं दुचाकी 15 ते 20 फूट खोल नाल्यात जाऊन पडली आहे. यामध्ये दुचाकीवरील 50 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाला, तर दुसऱ्या दुचाकीस्वार गंभीररित्या जखमी झाल्याची घटना आज 17 एप्रिल रोजी 12:30च्या सुमाराला घडली आहे.
परभणी तालुक्यातल्या कारेगाव केंद्रांतर्गत असलेल्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मटकराळा इथं शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी नवागतांचे प्रवेश घेण्यात आले. दाखलपात्र विद्यार्थ्यांची नोंदणी करून त्यांना शाळेत प्रवेश देण्यात आले. याप्रसंगी उद्धव गरुड, जळबा राऊत, माऊली जाधव, सुभाष गरुड, अशोक येडे, मुख्याध्यापक नामदेव निलावार, शालिक येडे, कैलास सुरवशे, शेख हुसेन, सय्यद रहमत, स्वाती विभूते, मुंजा कुंटे, भारत ठोके, स्नेहा ढगारे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.